आमच्या सेनेने केलं. ज्या प्रकारे ज्या प्रकारे जम्मू काश्मीरमध्ये आतंकवाद पसरवण्याचा प्रयत्न पाकिस्तानच्या माध्यमातून होत होता आणि विशेष जम्मू काश्मीरमध्ये
आमच्या सेनेने आमच्या सेनेने केलं.
आतंकवाद पसरवण्याचा प्रयत्न पाकिस्तानच्या माध्यमातून होत होता आणि विशेषतः पहलगाममध्ये ज्या अतिशय भयानक पद्धतीनं भयानक पद्धतीनं आमच्या बांधवांना मारण्यात आलं, त्यातनं जो एक संताप संपूर्ण भारताच्या मनामध्ये होता, आज निश्चितपणे भारतीयांना समाधान भारतीयांना समाधान वाटतं आहे.
ज्या प्रकारे.
आणि मी विशेष आभार मानेन देशाचे प्रधानमंत्री देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी यांचे, ज्यांनी त्यांनी या घटनेनंतर स्पष्टपणे सांगितलेलं होतं की अशी घटना आम्ही सहन करणार नाही, याचं उत्तर दिलं याचं उत्तर दिलं जाईल आणि एक अतिशय सबळ अशा प्रकारचं ताकदवर उत्तर आज भारतीय सेनेने दिलेलं आहे भारतीय सेनेने दिलेलं आहे. यामध्ये जे काही सेनेचं ब्रीफिंग झालं ते आपण सगळ्यांनी ऐकलं आहे.
कशा प्रकारचे हे अड्डे होते, हे कुठे कुठे होते ते होते आणि विशेषतः या मुंबईवर ज्यांनी ज्यांनी हल्ला केला असे हफीज सईद असेल किंवा डेव्हिड हेडली असेल, अशा लोकांचं ज्या ठिकाणी प्रशिक्षण झालं, बहुत बहुत धन्यवाद करना चाहता हूं. और जिस प्रिसिशन के साथ ये हमले किए गए, टारगेट को सही तरीके से हिट किया गया, कोई भी सिविलियन कैजुअलिटी नहीं है, आतंकवादियों को मारा गया है और ये करते समय पूरी ग्लोबल कम्युनिटी भारत के साथ खड़ी है. ये भारत की सबसे बड़ी सफलता है. पहलगाम में हमारे जिन भाइयों को एक प्रकार से उनकी हत्या की गई थी, उस हत्या को मद्देनजर रखते हुए जिस प्रकार से करारा जवाब भारत ने दिया है, और मैं ऐसा मानता हूं इसका नाम भी जो चुना है ऑपरेशन सिंदूर, ये भी अपने आप में इस बात को अधोरेखांकित करता है कि हमारी बहनों का जो सिंदूर पोंछने का प्रयास आतंकवादियों ने किया, उन आतंकवादियों को मिटाने का काम भारत ने करके दिखाया है.
सर, क्या ये सिर्फ ट्रायल था अभी पिक्चर और
सर, अलर्ट अलर्ट के मद्देनजर कहीं मुंबई, महाराष्ट्र में भी अलर्ट जारी किया गया, जिस तरह से अटैक किए गए हैं?
देखिए, पूरे तरीके से हम चुस्त दुरुस्त है, अलर्ट है. प्रशासन, पुलिस, सिविल डिफेंस सारे अलर्ट है.
सर, क्या ये ट्रायल था सिर्फ अभी पिक्चर और बाकी आगे आने वाले दिनों?
देखिए, इसके ऊपर मैं कुछ नहीं कह सकता, ये मेरा डोमेन नहीं है. इस प्रकार के ऑपरेशंस सेना और भारत सरकार करती है, इसलिए इसके ऊपर मैं कुछ नहीं कहूंगा.
सर, काफी मजाक उड़ाया गया है, मजाक उड़ाया गया था ऑपोजिशन की तरफ से, कुछ लीडर्स की तरफ से, कांग्रेस की तरफ से, रफाल वगैरह इनका कहीं ना कहीं उनको भी मुंहतोड़ जवाब दिया गया है.
सर, ऑपरेशन सिंदूर के बाद बहुत
मुझे लगता है कि मूर्ख लोग हैं. देश के साथ इस प्रकार का मजाक करने वाले जो लोग हैं, इनको मैं केवल मूर्ख कह सकता हूं और ऐसे मूर्खों को कोई जवाब नहीं देना चाहिए.
सर,
सर, ये मराठी
मराठीमध्ये सर,
ऑपरेशन सिंदूर के बाद बहुत जगह
ये ये मराठी
राफेल राफेलवरती
पे मॉक ड्रिल्स हो रही है, क्या कहना
ये मराठी.
राफेल राफेल राफेलवरती Rafale एक minute, राफेलवरती विरोधकांनी आक्षेप घेतला होता, काय याला उत्तर द्याल?
चाहेंगे? Is Maharashtra completely ready for this mock drill?
पहिल्यांदा तर हे ऑपरेशन अतिशय प्रिसिशननी करण्यात आलेलं आहे. टार्गेट ठरवला आणि एक्झॅक्ट ते टार्गेट उडवण्याचं काम हे आपल्या सेनेने केलेलं आहे.
आणि याला जे नाव दिलंय तेही फार समर्पक आहे, ऑपरेशन सिंदूर. आमच्या ज्या बहिणींचं कुंकू पुसण्याचं काम आतंकवाद्यांनी केलं, त्या आतंकवाद्यांना पूर्णपणे समाप्त करण्याचं काम हे या ऑपरेशनच्या माध्यमातून भारताने केलेलं आहे. आणि विशेषतः राफेल किंवा तत्सम सगळ्या टेक्नॉलॉजीचा जे लोक ज्याची थट्टा करत होते, अशा मूर्खांना या कारवाईने उत्तर मिळालेलं आहे. त्यामुळे शब्दांनी उत्तर देण्याची आवश्यकता नाही. हे मूर्ख आहेत, केवळ मूर्ख आहेत.